अनंत टिप्या रिफ्रेश व्हा महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर चौकशी समिती जी बनवण्यात आली त्या चौकशी समितीने अहवाल सादर केला आहे त्या अहवालामध्ये काही टेक्निकल गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या गेल्या म्हणजे काही ठिकाणी वेल्डिंग बरोबर नव्हतं किंवा तिथून तो गंज चढला वगैरे या सगळ्या टेक्निकल गोष्टी आम्ही समजू शकतो पण वेल्डिंग नीट झाली नव्हती की नंतर बिघडवली हा विषय राहतोच आणि त्या कारणामुळेच पोलिसांनी आमदार वैभव नाईक उपाटा गटाचे त्यांना तिथं चौकशीसाठी बोलवलंय चौकशीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर पडतील तेव्हा पडतीलच पण खरोखरच ह्या विषयामध्ये आमदार वैभव नाईक यांचं नाव येणं ना। म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशयाच्या कारणामुळे वैभव नायकांना तिकडे पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं ही खरोखरच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे ते नंतर जे काय होईल ते होईल पण महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशय म्हणून तुम्हाला पोलीस बोलवत आहेत वैभव नाईक हे असं पाप कुठेच फेडू शकत नाही संशय जरी का आला असं काय झालं की तुमच्यावर संशय घ्यावा लागला ही फार मोठी लाज वाटण्याची गोष्ट आहे कदाचित आपल्याला येत नसेल लाज कारण का आम्ही तुम्हाला अनेक प्रसंगामध्ये बघितलंय लाज शरम तुमचा संबंध नाही पण असं असताना देखील ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेर पडणारच आणि आपण ह्या इतक्या मोठ्या विषयामध्ये तुमचं नाव येत आहे आमदार म्हणून खरोखरच हे शर्मेने मान खाली जाण्यासारखी गोष्ट आहे हे कधीही तुम्ही विसरू नका संशय जरी येणं म्हणजे बाकी कोणाचा संशय का नाही तुमच्यावरच संशय का या गोष्टीसाठी तुम्हाला आयुष्यभर लाज वाटली पाहिजे एवढंच या निमित्ताने सांगतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल